Parbhani जिल्ह्यातील पाथरी ते सेलू रस्त्यावरील देवनांद्रा शहरात मंगळवारी सकाळी 6 वाजता एका खासगी ट्रॅव्हल बसमधून नवजात बाळ बाहेर फेकून दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. माहिती मिळताच पाथरी पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि अर्भक ताब्यात घेतलं. त्यानंतर पोलिसांनी संबंधित बसचा सेलू ते परभणी दरम्यान पाठलाग करत जुन्या जिल्हा परिषदेसमोर बस अडवली. त्यानंतर प्रवाशांची कसून चौकशी करून पोलिसांनी एका महिलेस आणि पुरुषाला ताब्यात घेतलंय. प्राथमिक माहितीनुसार ही संतप्रयाग खासगी ट्रॅव्हल बस पुण्याहून परभणीकडे येत होती. देवनांद्रा शिवारात आल्यानंतर एका प्रवाशानं नवजात बाळ बाहेर फेकलं. ही घटना एका नागरिकाच्या लक्षात आली आणि त्यानं तातडीनं पाथरी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तपास केला असता तर नवजात पुरुष बालक असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर बसचा माग काढत पोलिसांनी परभणीमध्ये बस थांबवून दोघांना ताब्यात घेतलं. पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक लोखंडे, थोरे, वाघ, कदम यांच्या पथकाने ही कारवाई केली. पोलीस तपासात समोर आलेल्या माहितीनुसार पहिलीची प्रसूती ट्रॅव्हल बसमध्येच झाली होती. त्यामुळे घाबरून नवजात अर्भक बाहेर फेकल्याची शक्यता वर्तवली जाते. संबंधित महिला व पुरुष हे एकमेकांचे पती पत्नी असल्याचे सांगत आहेत. दरम्यान दोघांनाही पाथरी पोलीस ठाण्यात आणण्यात आलं असून पुढील कारवाई सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक लांडगे यांनी दिली आहे. सध्या अधिक तपास सुरू असून घटनेमागील नेमकं कारण शोधण्याचं काम पोलीस करतायत. परभणी प्रतिनिधी, Marathi S news.